समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल शहरानजीक असलेल्या सुकापूर ग्रामस्थांच्या सहभागातून अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व भव्य दिव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला विशेष हे आहे की या कार्यक्रमाचं 50वं वर्ष आहे आणि या 50व्या वर्षामध्ये दररोज सकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये देवपूजा व काकडा भजन होईल. त्यानंतर 8 ते 12 या वेळेमध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण होईल. 4 ते 5 या वेळेमध्ये प्रवचन होईल. 5 ते 7 या वेळेमध्ये हरिपाठ रुक्मिणी महिला हरिपाठ मंडळ यांचा हरिपाठ होईल व 7 ते 9 या वेळामध्ये कीर्तन होईल व त्याच्यानंतर अन्नदान अर्थात महाप्रसादाचा कार्यक्रम होईल व 9 ते 11 या वेळेमध्ये रात्री जागराचं भजन होईल. या कार्यक्रमामध्ये अर्थात मंगळवार दिनांक 23/4 रोजी सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये समाज प्रबोधनकार हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन होणार आहे. बुधवार दिनांक 24/4 रोजी सायंकाळी फक्त एकच कीर्तन 5 ते 7 या वेळेमध्ये आहे, समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख यांचे, व बाकी सर्व कीर्तन 7 ते 9 या वेळेमध्ये आहेत. बुधवार दिनांक 24/4/2024 रोजी भागवताचार्य हरिभक्तीपरायण विशाल महाराज कोले, मुक्ताईनगर, जळगाव. गुरुवार दिनांक 25/4 रोजी संतचरण रज हरिभक्तीपरायण बाळकृष्ण दादा वसंतगड, वसंतगड कराड. शुक्रवार दिनांक 26/4 रोजी हरिभक्तीपरायण पंडित महाराज क्षीरसागर. शनिवार दिनांक 27/4 रोजी हरिभक्तीपरायण डॉक्टर जयवंत महाराज बोधले, पंढरपूर. रविवार दिनांक 28/4 रोजी हरिभक्तीपरायण श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर. त्याचप्रमाणे सोमवार दिनांक 4 ते 6 या वेळेमध्ये भव्य दिव्य दिंडी सोहळा निघणार आहे, ज्या दिंडी सोहळ्यामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा गाथा, जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा आणि त्याचप्रमाणे सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराज आणि सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणूक निघेल व त्यानंतर 7 ते 9 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण महंत पुरुषोत्तम दादा महाराज पाटील यांचे कीर्तन होईल व मंगळवार दिनांक 30/4/2024 रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण प्रभुराज पुरुषोत्तम दादा महाराज पाटील यांचं काल्याचे कीर्तन होईल व या कार्यक्रमाची सांगता होईल. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहात सहभागी व्हावं. पनवेल नजीक की पनवेल तालुक्यातील आणि अर्थातच आपल्या माध्यमातून ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रात जाईल. ज्यांना ज्यांना या कार्यक्रमाला येणं शक्य आहे त्यांनी त्यांनी अवश्य या कार्यक्रमाला उपस्थित राहा व कार्यक्रमाची शोभा वाढवा.